नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत परभणी जिल्ह्यातील गंगाखेड शहरात. इथेच राहतात तुकाराम नागरे, ज्यांनी लहान जागेतून मोठी कमाल करून दाखवली आहे. शेतातील कडधान्य थेट व्यापाराला विकून कमी नफा मिळतो, मात्र नागरे यांनी हा जुना फॉर्म्युलाच बदलून टाकला. स्वतःच्या शेतातील डाळींपासून त्यांनी तयार केलं प्रेमोत्तम ब्रँडचा डाळीचं पीठ आणि थेट होलसेल मार्केटमध्ये विक्री सुरू केली. जागा लहान पण विचार मोठा, नफा थेट वाढलेला. इतकंच नाही तर ते शुद्ध हळद पावडरसुद्धा तयार करतात, तेही आधुनिक मशीनच्या सहाय्यानं. यासाठी त्यांनी क्लार्निगो कंपनीच्या दोन दमदार मशीन घेतल्या आहेत. कंपनीमार्फत 5 HP पासून 20 HP पर्यंतच्या आटा चक्की आणि मसाले दळणाऱ्या मशीन बनवल्या जातात. आज महाराष्ट्रात अनेक युवक या मशीनच्या जोरावर स्वतःचा उद्योग उभा करत आहेत. कच्चा माल विकू नका, त्याचं मूल्यवर्धन करा आणि नफ्याचा खेळ स्वतःच्या हातात घ्या. ही आहे लहान जागेतून मोठा उद्योग उभा करणाऱ्या तुकाराम नागरे यांची प्रेरणादायी कहाणी. चला आता त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊ.
सर, हा आमचा प्रेमोत्तम नावाने ब्रँड आहे, स्वतः बनवलेला आहे ब्रँड. आणि ह्याला लागणारं धान्य म्हणजे सर ही डाळ आहे, ह्याला चना डाळ म्हणतात, प्युअर नंबर 1 क्वालिटीची. आणि ही चना डाळ सर पूर्ण शेतकऱ्यापासून घेतलेली आहे. मी एक शेतकरी पुत्रच आहे आणि ही प्रोसेसिंग ह्या मशीनद्वारे केली जाते सर. इथं हॉपरमध्ये चना डाळ टाकली, या मशीनमध्ये ग्राइंडिंग होते आणि ग्राइंडिंग झाल्यानंतर सर हे एक सायक्लोन आहे, हे पीठ थंड करून आपल्या खाली देते आणि गरम हवा इकडे सर इकडे बाहेर जाते. हे याला फिनिशिंग एकदम नंबर 1 येते, चांगली येते आणि जे जीवनसत्व शरीराला माणसाला घटक आवश्यक असते ते कुठलेही नष्ट होत नाहीत. आपण काहीतरी करावं असे सतत विचार येत होते की काय करावं नेमकं, पण असं वाटलं की बेसन, आटा हे जे खाण्याचे पदार्थ आहेत हे जर आपण करू शकतो, म्हणजे यासाठी मी मशीन शोधत होतो सर. तर मी एक असेच यूट्यूब सर्च करत असताना मला काही व्हिडिओ सापडले, बऱ्याच मी मशीनी बघितल्या. मी ह्या आता अनिल सर जाऊन भेटलो मी, पण मला ही सगळ्या मशीनमध्ये 3 चेंबरची मशीन आहे ही सर्वात जास्त आवडली सर. याला कुठलंही मेंटेनन्स नाही आहे, विदाऊट मेंटेनन्स सर. ह्या मशीनला कुठलाही आवाज नाही आहे सर, फाउंडेशनची गरज नाही आहे किंवा व्हायब्रेशन होत नाही आहे आणि वापरण्याला एकदम सुरक्षित आणि व्यवस्थित आहे.
या मशीनचा अजून कशा कशा पद्धतीने वापर होऊ शकतो?
सर, ही मशीन म्हणजे माहिती आहे का की जे घरगुती आहेत, जे महिला आहेत, जे बाहेर कुठे जाऊन करू शकत नाहीत किंवा खेड्यापाड्यामध्ये आहेत, ते महिला वर्ग आपल्या घरगुती पण वापरू शकतो. पण मला माझा एक दृष्टिकोन असा होता की आपला कुठला तरी ब्रँड बनला पाहिजे, मार्केटला गेला पाहिजे. एक शेतकऱ्याचा पुत्र की आणि मार्केटिंग ही फार तफावत आहे सर. आणि सर्वसामान्य जर आम्ही शिकलेले व्यवसायामध्ये नको वाटतो आम्हाला, पण ह्या मशीनमुळे साध्य झालं सर की ह्या मशीनमुळे एक आत्मविश्वास आला, एक जिद्द आली, एक चिकाटी आली आणि सरचं मार्गदर्शन फार मोलाचं लाभलं. म्हणून मी स्वतःचा प्रमोत्तम नावाने ब्रँड बनवू शकलो आणि मार्केटला देऊ शकलो सर, की माझ्यासारखा ब्रँड जर व्यवसाय करायचा असेल आणि व्यवसायासाठी सर्वोत्तम 100 गुण संपन्न अशी ही मशीन आहे सर. सर ह्या मशीनमध्ये गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, हरभरा, हरभऱ्याची डाळ, असे नाही आहे की काय दळू शकतो हा प्रश्न नाही आहे. आपण सर्व काही या मशीनमध्ये दळू शकतो. ही मशीन अशी आहे, तुम्ही कुठलाही कोणताही घटक जर दळायचा म्हणलं तर ती तुम्हाला दळून देऊ शकते. आणि ही तुम्हाला ज्या क्वालिटीमध्ये पाहिजे, फाईन पाहिजे, रवा पाहिजे, जाड पाहिजे, भरडा पाहिजे, कुठल्याही पद्धतीने कुठल्याही स्वरूपात तुम्हाला ज्या स्वरूपात तुम्हाला पीठ हवं आहे त्या मशीन मिळते सर. हे 12 ते 13 जाळे दिलेले आहेत, त्या जाळीद्वारे आपण अलग अलग पीठ काढू शकतो. ह्या मशीनविषयी तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल किंवा तुम्ही या मशीनविषयी काही माहिती हवी असेल, तुम्हाला काही व्यापार करायचा असेल तर तुम्ही खाली नंबर दिलेला आहे कंपनीचा, तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. आणि परत आणखी सांगतो, माझ्या रिक्वेस्ट सांगतो, मी गंगाखेडला आहे, जनाबाई नगरीमधून बोलतो. कुणाला वैयक्तिक जर यायचं असेल माझ्याकडे, तितक्या लांब दूर जाणं होत नसेल तर माझ्याकडे या, माझ्याकडे दळून घेऊन जा, वापर करा, अनुभव घ्या आणि नंतर निर्णय घ्या. धन्यवाद.